आलं पाहिजे मायबाप. कधी कोण कधी काय प्रश्न विचारेल काय सांगता येणार नाही. फक्त सांगू का, मला तर कुठल्याही गावाला जाताना माणसाची जेवढी भीती वाटते त्याच्यापेक्षा जास्त लहान पोराची भीती वाटते. एका गावच्या पोराने माझीच गाडी अडवली आणि मला म्हणले, महाराज आहेत का तुम्ही? म्हणलं, मी महाराज नाही, लोक आम्हाला महाराज म्हणतात. सांगा म्हणले आमच्या एका प्रश्नाचं उत्तर. मला वाटलं आता ज्ञानेश्वरीतलं काही विचारेल, गाथ्यातलं काय, लेकर कशाच काय विचारणार? ते म्हणले कीर्तनात लय प्रश्न विचारत होता आम्हाला. म्हणले आम्ही एक प्रश्न तुम्हाला विचारतो, सांगा त्या प्रश्न प्रश्नाचं उत्तर. मी म्हणलं कोणता प्रश्न आहे सांगा. त्यांनी मला प्रश्न विचारला, माणूस एका पायावर कधी उभा राहतो? आता हे काय ज्ञानेश्वरीत आहे का गाथ्यात आहे का? मी म्हणलं मला येत नाही. म्हणलं धरा कान धरले. म्हणलं काढा उठ बशा, काढल्या. मग मी म्हणलं सांगा आता तुम्ही उत्तर. ते म्हणलं सोपं आहे. म्हणलं कधी? ते म्हणले कपडे घालताना. आता ह्याला काय ज्ञानेश्वरी गाथा उघडायची गरज आहे का बाबा? कधी कोण कशा पद्धतीने डोकं लावेल काही सांगता येत नाही. आणखी पुढचं वाक्य बोलू का? एका माणसाने मला सहज प्रश्न विचारला, सांगा रात्री बनसारोळ्याला कीर्तनाला किती माणसं होती? शक्य आहे का मोजणं? आम्ही अंदाजे सांगून टाकतो, हा पाचशे होते, हजार होते, दोन हजार, पाच हजार होते, बरोबर आहे? बरं ठीक आहे, माणसाचं ठीक आहे, समजा एक अंदाजे आकडा सांगता येईल. एका माणसाने मला प्रश्न विचारला, सांगा आमच्या गावामध्ये पाखरं किती? पाखरं, आता पाखरं शक्य आहे का मोजणं? मी सांगून दिलं, मी म्हणलं तुझ्या गावात पाच हजार पाखरं. ते म्हणलं कसं काय? म्हणलं पाचच हजार आहेत, मोजून पहा. मला माहित होतं हे मोजणार नाही. ते म्हणलं कमी असतील. मी म्हणलं इस्तळचे आले असतील, हा, इस्तळला गेली असतील. ते मला जास्त असतील. मी म्हणलं वाकडीचे आले असतील, बरोबर आहे की नाही? तुमच्याकडे हजर जबाबीपणा जर असेल तर कितीही कशाही संकटातून तुम्हाला सहज बाहेर निघता येते आणि किंबहुना ते आलं पाहिजे, लक्षात ठेवा. त्या महात्म्याने त्या माऊलीला उत्तर दिलं, माय देव दाखवतो तुला, पण आज नाही. आज कोणता वार आहे? म्हणलं गुरुवार आहे. मला सात दिवसाचं अनुष्ठान करावं लागते, पुढच्या गुरुवारी येतो तुला देव दाखवतो. म्हणजे आजचे सात दिवस तरी आपण जगू व्यवस्थित. गेला महाराज आश्रमामध्ये, गेला आश्रमामध्ये, गेला आश्रमामध्ये. ते ते डबे बंद करा ते. हा, ते डबी डबी चुन्याची डबी ते दिसली मला, दिसली मला तर ते द्या टाकून. विठाला विठाला विठाला. त्या माऊलीने सांगितलं, महाराजांनी सांगितलं, हे बघ माय, तुला मी पुढच्या गुरुवारी देव दाखवतो, मला सात दिवसाचं अनुष्ठान करावं लागेल, सात दिवसाचं अनुष्ठान. महाराज गेले, विचार करत होते आता काय करावं, काय करावं, कसा देव दाखवावा, काय सांगावं, काय सांगावं. आता ऐका, गुरुवार उजडला, सात दिवस माऊली महाराजांची वाट पाहत होती. ठरल्याप्रमाणे दररोज आपले काय असेल ते मधुकरी द्यायची. गुरुवार उजडल्याबरोबर तिने सकाळी सकाळी पहाटे उठली आणि तिला आज प्रसन्नता होते बरं का. एखादा महात्मा आपल्या घरी येणार म्हटल्यावर त्या कुटुंबाला असं बेचैन होतंय, सगळी तयारी असते. जसं आम्ही वकील साहेबाच्या घरी आपण जेवायला येणार म्हटल्यानंतर त्यांचा सगळा परिवार म्हणा काय सगळे परिवार महाराज येणार आहेत, वारकरी येणार आहेत म्हटल्यानंतर काय करू काय करू, गुलाबजामुन काय आणि हे काय आणि ते काय ते काय ते काय सगळं सगळं हे सगळी तयारी करतात मायबाप. महाराज येणार आहेत म्हटल्यानंतर तिला असा एवढा आनंद झाला, काय करावं काय करावं. तिने असा विचार केला, महाराजांसाठी चांगली खीर करू. बाळांनो खीर माहिती आहे तुम्हाला? खीर कशात शिजवतात? हा पातेल्यात, हा बरोबर आहे, हा पातेल्यात कढईत. चला कढईत काय टाकतात?
तेल. बर, पुन्हा शिजवतात कशात? हा हा बरोबर आहे, कशात? पातेल्यात रे बाबा, पण पातळ काय टाकतात? म्हणा म्हणा म्हणा, पाणी. पाण्यातलीच खीर खाणार आहेत ना, आपल्याला कधी दुधाची भेटली आहे की नाही? कधी दूध आपल्याला मिळालंच नाही ना. खऱ्या अर्थाने सांगतो तुम्हाला, दूध खीर ही पाण्यात शिजवलेली नसते, ती शुद्ध दुधा दुधामध्ये शिज शिजवलेली असते. ऐका, आता दुधामध्ये खीर शिजवायला लागली, हा त्याच्यामध्ये ऐका, त्याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकली, थोडीशी काजू टाकले, थोडेसे बदाम टाकले, थोडासा पिस्ता टाकला, असं ते सुंदर दूध, त्याच्यामध्ये असं तूप, अशी खीर शिजायला लागली महाराज. अशी खीर, काजू, बदाम, गूळ, तांदूळ, आहा, अशी खीर. माझ्याच तोंडाला पाणी सुटलं, काय घेता, अशी सुंदर खीर त्या माऊलीने केली. आता ऐका, आता ते महाराजांची वाट बघत होते. मी देव सांगतोय, थोडं लक्ष द्या, विषयांतर अजिबात नाही. हा, आता माझ्या मुद्द्याकडे या. आता महाराज तिथून निघाले, आश्रमातून महाराज निघाले. महाराजांना माहीत होतं गेल्याबरोबर ती माय आपल्याला देव दाखवा म्हणणार आहे, देव दाखवा म्हणणार आहे, देव कुठे म्हणणार आहे. महाराजांनी येता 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 गावाच्या कोपऱ्यामध्ये उकिरडा होता. उकिरडा कळतो ना? उकिरडा कोणी त्याला उकंड म्हणेल. त्या उकिरड्यावरची राख घेतली, कचरा घेतला आणि त्यांचं जे पात्र होतं, जे भांड होतं, त्या पात्रामध्ये तो कचरा घेतला, टाकला. थोडंसं पुढे आले, म्हशीचं गाईचं शेण होतं, ते शेण घेतलं, त्या पात्रावरती टाकलं. थोडंसं पुढे आले, थोडंसं पुढे आल्यानंतर लहान लहान लेकरांनी रस्त्यावर शी आणि शू केली होती. कळलं ना? रस्त्यावर शी आणि शू कोण करतात? लहान लेकरं. रस्त्यावर शी करणारे कोण? नाही कळलं तुम्हाला? कळलं का नाही? शासन बोंबलला महाराज, स्वच्छता अभियान, स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा. आणखीन बहादराने आणखीन तांबे बंद केलेच नाही. जाता जाता माझी ही गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी शासनाने कराव्यात असं नाही, सगळ्याच गोष्टी सरपंचाने, ग्रामसेवकांनी, लोकांनी कराव्या असं नाही. तुमचं आमचं सुद्धा कर्तव्य आहे. आमचं गाव स्वच्छ राहिलं पाहिजे, तालुका स्वच्छ राहिला पाहिजे, जिल्हा स्वच्छ राहिला पाहिजे, राज्य स्वच्छ राहिलं पाहिजे, आमचा देश सुद्धा स्वच्छ आणि सुंदर दिसला पाहिजे. हे सगळं आपल्याला करायचंय बरं का. रस्त्यावर शी आणि शू केली होती कुणी? लेकराने. ती थोडीशी शी घेतली, त्या पात्रात टाकली. आता थोडीशी नाली होती, नाली, त्या नालीमध्ये ते काय म्हणतात त्याला ते, हा बेंदाड बेंदाड बेंदाड, ते नालीतली ती घाण, ही सगळी घाण त्याच्यात घेतली. आता पात्रात काय काय डबल सांगू का नको, घाण वाटायला ना तुम्हाला, ते सगळं पात्रामध्ये आहे. आता लक्ष द्या. आता महाराज त्या माऊलीच्या घरी आले, दरवाजा वाजवला, माऊलीला आनंद झाला, महाराज आले, आज गुरुवार आहे, आज मला महाराज देव दाखवणार आहेत. आता ऐका, महाराज आल्याबरोबर आगतम स्वागतम सुस्वागतम, महाराज बसा, महाराज आज तुम्ही देव दाखवणार आहेत. महाराज म्हणले हो माय, मी तुला देव दाखवणार आहे, पण महाराज तुम्ही देव नंतर दाखवा, पण अगोदर जेवण करा ना, बरोबर आहे. कीर्तन नंतर करा, पण अगोदर जेवण करा, जेवण केलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. तुम्ही अगोदर जेवण करा, मी तुमच्यासाठी सुंदर खीर केली आहे, आणा तुमचं पात्र पुढे करा. आता माऊली आतल्या घरात गेली, ते पातेलं घेतलं, पातेलं घेऊन महाराजांना सांगितलं तुमचं पात्र पुढे करा, तुमचं भांडं पुढे करा. महाराजांनी आपलं पात्र पुढे केलं. महाराजांनी पात्र पुढे गेल्यानंतर त्या माऊलीने ते जे खिरीचं पातेलं होतं ना, ते खिरीचं जे भांडं होतं ते असं त्या पात्रात ओतणार. तेवढ्यात तिने पाहिलं तर त्या पात्रामध्ये सगळी घाण तिला दिसली. आणि घाण पाहिल्याबरोबर ती माऊली त्या महाराजांना म्हणायला लागली, ओ महाराज, तुम्हा महाराज लोकांना खायची सुद्धा म्हणले का तुम्ही राव माझ्यासमोर म्हणले तुम्ही की नाही? नंतर माझ्या पुढे तरी नका ना म्हणू हा. ते सहज असं म्हणाले, तुम्हाला महाराज लोकांना खायची सुद्धा अक्कल नाही. ते म्हणले काय झालं? अहो मी एवढी सुंदर तुपातली काजू बदाम टाकून खीर केली आणि एवढी चांगली खीर, तुमचं ते पात्र बघा, बघा ना ते पात्र. महाराज म्हणले माझं पात्र कसं का असं, तू खीर टाकायचं काम कर. त्या माऊलीने हात जोडले, मी या पात्रामध्ये खीर टाकणार नाही. महाराजांनी म्हणले का टाकणार नाही? महाराजांनी त्या माऊलीने उत्तर दिलं, हे पात्र घाण आहे. महाराज म्हणले मग खीर टाकण्याकरता काय करावं लागेल? त्या माऊलीने उत्तर दिलं, हे पात्र स्वच्छ करावं लागेल, साफ करावं लागेल. महाराजांनी उत्तर दिलं, घाण पात्रामध्ये जर शंभर रुपयाची खीर येणार नसेल तर घाण शरीरामध्ये करोडो रुपयाचा भगवान दिसेल तरी कसा दिसेल देव? मग काय करावं?